ही एक पारंपरिक रेसिपी असून माझ्या आजीकडनं आईकडे आली. माझे वडील नेहमी सांगायचे, माझी आई खूप छान चणपापड्या बनवायची. ही रेसिपी ना अक्षय तृतीयाला सांजोरीसोबत बनवतात, म्हणजे गोडसोबत तिखटची मजा काही औरच असते. कुरकुरीत अशी मस्त आपण रेसिपी बनवणार आहोत. ही आपण चहासोबत किंवा नाश्त्यालासुद्धा खाऊ शकतो. या चणपापड्या आपण महिना ते 2 महिने स्टोअर पण करू शकतो. जयूस किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. चणपापडीसाठी मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. तुम्ही कुठली कप किंवा वाटी किंवा काहीही मापाला घेऊ शकता. मी इथे 2 कप बेसन पीठ घेतलं आहे आणि ते चाळणीने चाळून घेतलेलं आहे, जेणेकरून त्यामध्ये काही दाणे वगैरे असले डाळीचे तर ते असे निघून येतात. बघा, अशा प्रकारे आपण बेसन पीठ चाळून घेणार आहोत. बेसन पीठ चाळल्यानंतर इथे 1 चमचा मी ओवा घेतलेला आहे आणि ओवा क्रश करून आपण बेसन पिठामध्ये घालून घेणार आहोत. पाव चमचा हिंग घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. अर्धा ते पाऊण चमचा मी इथे मीठ घेतलेलं आहे. पाव चमचा हळद घेतलेली आहे. हळद आपल्याला कमीच घ्यायची आहे. आणि तिखट घेतलेलं आहे. तिखट थोडं भुरकट कलरचं घेतलेलं आहे. 1.5 चमचा इतकं मी तिखट घेतलेलं आहे. आणि एका वाटीला साधारण 1 चमचा याप्रमाणे 2 चमचे मी इथे तेल घेतलेलं आहे. आता पीठ आणि सर्व जिन्नस आपण एकत्र करून घेऊ. आता आपण या पिठामध्ये थोडं थोडं असं करून पाणी घालून घेणार आहोत. पाणी आपल्याला एकदम घालायचं नाही आहे. आणि पीठ मळण्याची पद्धत पण बघून घ्या. पीठ मी अगदी हलक्या हाताने भिजवत आहे. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब पण करून घ्या. ही रेसिपी इतकी सोपी आहे की ती सहज कुणालाही करता येईल. एकदा जर तुम्ही ह्या पापड्या बनवल्या ना तर तुमच्याकडे सण असो वा नसो, तुम्ही नेहमी ह्या पापड्या डब्यात करून ठेवा असे तुम्हाला घरातले लोक सांगतील. व्हिडिओ जर आवडत असेल तर लगेच कमेंट करायलाही विसरू नका आणि सोबत जास्तीत जास्त शेअर करा. बघा, या प्रकारे आता थोडं थोडं पाणी घालून आपण गोळा असा घट्ट मळून घेणार आहोत. आपण जशी पुरीची कणिक मळतो ना, त्यापेक्षा आपल्याला थोडं कणिकचा जो गोळा आहे तो घट्ट मळायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. बघा, चण्याचं पीठ हे थोडं चिकट असतं म्हणून ते थोडं भिजवायला आपल्याला जड जातं. अशा प्रकारे आपल्याला गोळा भिजवत जायचा आहे. थोडं कडक वाटतंय, 1 चमचाभर पाणी घेऊन आपण थोडंसं पाणी यामध्ये मिक्स करून घेणार आहोत.
बघा, तुम्हाला माझ्या हाताच्या याच्यावरून जाणवत असेल की गोळा किती कडक आहे. या प्रकारे आपल्याला गोळा भिजवून घ्यायचा आहे. गोळा आता छान भिजलेला आहे. आता थोडं मी तेलाचा हात लावून घेणार आहे. एक चमचाभर तेल टाकून आपण गोळा छान मळून घेणार आहोत. या रेसिपीला ना तेल फार कमी लागतं, तळण्याला सुद्धा आपल्याला तेल अगदी कमी लागतं. बघा, आता गोळा छान भिजवून झालेला आहे. तुमच्याकडे कुठले कुठले पारंपरिक पदार्थ बनवले जातात ते पण आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. बघा, अशा पद्धतीने आपला गोळा आता भिजवून झालेला आहे आणि याला एक 15 ते 20 मिनिटासाठी मी झाकून ठेवणार आहे. एवढं 2 कप आपण पीठ घेतलं होतं चण्याचं पीठ, त्यासाठी फक्त अर्धा कप इतकं आपल्याला पाणी लागलेलं आहे. अर्धा कप इतकं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. बघा, 15 ते 20 मिनिट झालेले आहेत आणि आता मी तुम्हाला आपण जो गोळा भिजवला आहे तो दाखवते. त्यावर असे बारीक बारीक व्हाईट डॉट्स आलेले आहेत, पांढरे डॉट आलेले आहेत, म्हणजे आपलं पीठ छान मुरलेलं आहे. एक चमचा हातावर तेल घेतलेलं आहे आणि जो गोळा आपण भिजवलेला आहे बेसन पिठाचा त्याला छान एकदा मसाज करून घेऊया. गोळा छान एकजीव झाला, मस्त मसाज झाला की थोडासा नरम पण होतो आणि आपल्याला लाटताना पण सोपं जातं. मस्त आता बघा, असं चोळून चोळून त्याला छान सॉफ्ट असं बनवून घ्यायचं आहे आणि याचे मी असे गोळे बनवून घेतलेले आहे. हे गोळे आपण पोळपाटावर किंवा पाटावर किंवा आपला जो किचन ओटा आहे तो असा छान स्वच्छ पुसून घ्यायचा आणि त्यावर सुद्धा तुम्ही डायरेक्टली लाटू शकता. आता गोळे असे लाटले आपण की त्याला असं वाटीने मी कट करून घेतलेले आहे. आपण जशी चपाती करतो त्यापेक्षा आपल्याला थोडी पातळ असं लाटून घ्यायचं आहे. फार जाड आपल्याला लाटायची नाही आहे पोळी. बघा, बारीक बारीक असे लाटून घेतलेलं आहे. आणि मी आता हे जे मधल्या ज्या पुऱ्या आहेत त्या काढून घेतल्या आहे आणि ही जी कटिंग उरते ती कटिंग आपण परत दुसऱ्या गोळ्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने आपल्याला सर्व पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. साईडला गॅसवर तेल ठेवलेलं आहे तापायला. तेलामध्ये आपण छोटासा गोळा सोडून बघू. बघा, लगेच त्यामध्ये बबल्स आलेले आहे, म्हणजे आपलं तेल छान तापलेलं आहे. तेल आपल्याला मीडियम फ्लेमवरच ठेवायचं आहे, फुल फ्लेम करायची नाही आहे. आता आपण हा गोळा साईडला काढून घेऊ आणि एक एक करून अशा आपल्याला मावतील तितक्या पुऱ्या सोडायच्या आहेत. या पुऱ्या एकमेकीला चिकटत नाही, त्यामुळे तुम्ही पुऱ्या मावतील तितक्या सोडू शकता. बघा, आता हे पुऱ्या आपल्याला छान अशा गोल्डन कलरवर येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. बघा, अशा छान खुसखुशीत पुऱ्या आपल्या आता तळल्या जात आहेत. वा, परत पलटी करून घ्यायची आहे. अलटी पलटी करून आपल्याला पुऱ्या मस्त तळून घ्यायच्या आहेत. ही रेसिपी बनवायला खूपच सोपी आहे. अगदी कोणालाही जमेल इतकी ही सोपी रेसिपी आहे आणि साहित्यसुद्धा अगदी कमी साहित्यामध्ये बनणारी ही रेसिपी आहे. आणि गोडासोबत तर खूपच छान लागते. तुम्ही चहासोबत लाडू, करंजी, सांजोरी असा हा पदार्थ आहे. आणि ज्या लोकांना तिखट आवडतं ते तर फारच आवडीने खातील. बघा, कलर तर आता छान आलेला आहे. आता आपण पुऱ्या बाहेर काढून घेणार आहोत आणि अशाच प्रकारे आपण आता सर्व पुऱ्या ह्या तळून घेणार आहोत. मावतील तितक्या पुऱ्या आपल्याला कढईमध्ये सोडत जायच्या आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. 2 कप पिठापासून भरपूर आपल्या पुऱ्या तयार होतात आणि साहित्यही अगदी कमी लागतंय. बघा, मस्त आपल्या पुऱ्या खुसखुशीत तयार झाल्या आहेत. बघा, 2 कप पिठापासून अगदी परातभर आपल्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. ही पुरी मी तुम्हाला तोडून पण दाखवते. बघा, खुसखुशीत अशी आपली पुरी तयार झाली आहे. ही पुरी फुगलेली जरी असली तरी खुसखुशीत बनते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबत जे बेल आयकन दिलं आहे तिथेही प्रेस करायला विसरू नका. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत. वाट कसली बघताय, बनवा पटापट.